नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता बातमी आहे विधानसभा निवडणूक प्रचार सभेची पाहूया सविस्तर अभिवादन करतो खर तर आज किनवट मध्ये येताना मला वाटलं होत की मी निवडणुकीच्या प्रचार सभेसाठी येतोय पण कळत किनवट मध्ये ठरले तुतारी वाजवायची आणि प्रदीप नाईक साहेबांना आमदार करायचंय प्रदीप नाईक साहेब ही प्रचाराची नाही ही तुमच्या दैदिप्यमान विजयाची साक्ष देणारी म्हणजे नक्कीच नक्कीच पवार साहेबांना मी हे सांगतो जसं आपल्याकडे होत तुम मुझे खून दो मी नेताजी सुभाषचंद्र बोस साहेबांनी आवाहन केलं होत्या दोन हजार एकोणीस ला तीस अपेक्षा होती दोन हजार एकोणीस ला थोडक्यात झालं जेव्हा सगळे निवडून आले निकाल लागला तेव्हा मी आधी किरवट मध्ये शिवस्वराज्य यात्रेला येऊन गेलो होतो मी प्रामाणिकपणे सांगतो दोन हजार एकोणीस हुकली जेवढं दुःख तुम्हाला झालं जेवढं दुःख नाईक साहेब झालं तेवढ दुःख मला झालं होत की कि हा किरवटचा वाद खर तर विधानसभेत तेव्हाच पाहिजे होता तेव्हा काळजी करू नका तुमच्या वतीनं मी स्वतः पवार साहेबांकडे वकिली लाल ला पण तो लाल दिवा येण्यासाठी तुम्ही प्रदीप नायकांचा विजय तेवढा दिमाखदार साकारला पाहिजे एवढीच तुम्हाला विनंती करतो व्यासपीठावर उपस्थित असणारे विधान परिषदेचे माजी आमदार माझे स्नेही भाजाप एक जिल्हाध्यक्ष भगवान पाटील आलेगावकर ज्योतिबराव कराड यादवजी जाधव ज्यांचं भाषण खरंतर माझ्यानंतर तुम्हाला ऐकायचं माझ्यानंतर सभा सुरू राहणार आहे ते आमचे नितेशजी कराळे मास्तर व्यंकटरावजी भंडारवार हाजी उस्मान खान पठाण कृष्णा पाटील अश्कीकर दत्तराव मोहिते समाधानजी जाधव दिनकरजी दईफळे निरोजी दोसानी गजानंदी मुंडे प्रकाशाबा प्रकाश बाप्पा राठोड उपस्थित सगळे मान्यवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शिवसेना उद्धव साहेब ठाकरे पक्षाचे काँग्रेस पक्षाचे सर्व आजी माजी आज़। पदाधिकारी सगळे पत्रकार बांधव आणि आपण सगळेच पुन्हा एकदा सगळ्यांना जय शिवराय जय सेवालाल जय बिरसा जय आदिवासी आणि पत्रकार बांधवांना खरोखर ही एक ऐतिहासिक सभा तर तुम्ही आज याचं वार्तांकन करताय कारण जेव्हा नांदेड जिल्ह्याच्या इतिहासात लिहिलं जाईल की जेव्हा नांदेड जिल्ह्यामध्ये भूमिका बदलण्याची गोष्ट होत होती तेव्हा नांदेड जिल्ह्यामध्ये हा किनवटचा ठाण्या वाघ आदले शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सोबत निष्ठेनं उभा राहिला आज आद्य क्रांतीवीर बिरसा मुंडा यांची जयंती त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि प्रामाणिकपणे सांगतो ही निवडणूक आज महाराष्ट्रभर फिरत असताना एक गोष्ट जी समोर येते विधानसभेची राहिली नाही ही निवडणूक फक्त आमदार निवडून देण्याची राहिली नाही ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक झाली आहे म्हणजे किनवट विधानसभा मतदार संघामध्ये कमळवाले आले होते आणि जर विद्यमान लोकप्रतिनिधी लोकांनी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी काय गावात गावा जाऊन मुके घ्यायचे का म्हणत असल आणि मायबाप मतदारांचा असा अपमान करत असल तर मतदाराच्या काठीला आवाज नसतोय सुजल्यानंतर कळते मारले किती आणि त्यामुळे जर अशा पद्धतीने मतदारांचा अवमान केला जात असेल तर मायबाप मतदारो तुम्हाला तारखेला तुमच्या मतदानातून तुमचा दा कि स्वाभिमान दाखवून द्यायचा आहे की किलवटच्या स्वाभिमानी भोळ्या भाबड्या जनतेला असं कोणी गृहित ठरू शकत नाही अशा पद्धतीने माता भगिनी समोर त्यांचा कोणी अवमान करू शकत नाही आणि जर असा उन्माद आला असेल तर तो उतरवून मिळेल याची हमी याची खात्री तुम्हाला घ्यावी लागेल या भारतीय जनता पक्षाने म्हणजे आज बिरसा मुंडाची जयंती आहे पण माझ्या आदिवासी बांधवांना हे ठाऊक आहे की सातत्यानं जल जंगल आणि जमीन यांच्यावर ज्यांचा अधिकार आहे त्या माझ्या आदिवासी बांधवांना भारतीय जनता पक्षाचे लोक आणि हे कमळवाले त्यांना आदिवासी नाही वनवासी म्हणतात वन हक्क कायद्यासारखे कायदे आणून माझ्या आदिवासी बांधवांना त्यांच्या हातून जल जंगल जमीन काढून घेण्याचा प्रयत्न होतो आणि हे होत असताना जेव्हा अशा दबावा पुढे झुकायचं नाही लढायचं याच प्रतीक आहे ते म्हणजे वीर क्रांतिकारक बिरसा मुंडा आहे त्या बिरसा मुंडाजींची तुम्हाला आण आहे ते आपल्याला लढायचंय ते आपल्या स्वाभिमानासाठी लढायचंय आज महाराष्ट्रातली जर परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रभर फिरताना जाणवतं गावागावात अगदी पंचवीस तिशी उलटून गेलेले तरुण अगदी तिशी पस्तीसशी उलटून गेलेले तरुण आहेत पण अजून लग्न झालेली नाही लग्न झाली नाहीत का तर हाताला काम नाही आणि कामाला काम नाही अशी परिस्थिती आहे आणि असं असताना भारतीय जनता पक्षवाले करतायत काय दोन पक्ष फोडले मराठी माणसांनी निर्माण केलेले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली शिवसेना फोडली मान्य शरद चंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला आपण आतापर्यंत पाहिलं होतं पायातली चप्पल विकत घेता येते अंगातला शर्ट विकत घेता येतो हातातला मोबाईल विकत घेता येतो पण मंत्री आणि आमदार सुद्धा विकत घेतले जातात हे दाखवलं कुणी तर भारतीय जनता पक्षाने दाखवलं त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला जी सुसंस्कृत राजकारणाची परंपरा होती या राजकारणाची नासाडी करण्याचं पाप जर कुणी केलं असेल तर ते या कमळवाल्यांनी केलं आणि त्यामुळे त्यांना आता ही जागा दाखवून द्यायची वेळ म्हणजे पक्ष फोडले चिन्ह पळवली आणि हे सगळं केल्यानंतर जे सरकार आलं त्या सरकारनं नेमकं तुम्हाला मला दिलं काय विचार करा जे काही दिलं ते एका हाताने द्यायचं दहा हाताने काढून घ्यायचं अशी यांची गत आहे भावा म्हणजे जेव्हा तू बसला होता दिवाळीला तेव्हा समोर लागत होते पोस्टर ही योजना आणली ती योजना आणली ती योजना आणली तुमच्या कष्टाचे तुमच्या टॅक्सचे जेव्हा पैसे जात होते त्यातल्या सातशे कोटी रुपये खर्च करून जाहिराती येत होत्या पेपरमध्ये जाहिराती येत होत्या डिजिटल लागत होते वेगवेगळ्या टीव्हीवर जाहिराती दिसत होत्या असाच एक माणूस समोर बसला होता त्याला सांगत होत एवढं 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 आले मागून एकानी चप्पल काढून घेतली दुसऱ्यानी पेन काढून घेतला तिसऱ्यानी मोबाईल काढून घेतला चौथ्यानी गळ्यातली चेन मारली आणि पाचव्यानी खिशातला पाठवा मारला आता जो सांगत होता तुला लय काय देतोय त्याने दिलं काढून घेतलं मग भावानं तुमची अवस्था काय वेगळी तुमची अवस्था काय वेगळी तुम्ही पाहात आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची